हे गाईज, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आज आहे नागपंचमी. अ, खरं तर इकडं अ, आमच्या इकडे जास्त काही नसतं नागपंचमीला अ, आणि त्यात आज सगळा वर्किंग डे असल्यामुळं तर काहीच नाही आहे. तर मी आपली केली घरा घरी छोटीशी पूजा करते, कारण मग आरोला पण ह्या गोष्टी अ, समजाव्यात. अ, नाही आता नाही केलं तर मग मुलांना त्या गोष्टी सणावारांचं महत्त्व नाही कळणार. सो आता मी चालली आहे आपले ड्रॉइंग क्लास आणि आता घाईघाईचंच व्लॉग करते आणि आता विचार करते की रोज तुमच्याशी अ, म्हणजे तू एक डेली व्लॉग करायचा प्रयत्न करेन. सो जे काय आहे माझं शेड्यूल वगैरे. सो पण आता चॅनलचं काम आपण थांबवायचं नाही असं पण ठरवलं आहे. बाकी तर चाललं आहे सगळं बिझी श शेड्यूल, क्लासेस, रोजचं मुलांचं आणि म्हणजे रोजची जी दिनचर्या आहे ते सगळ्या गोष्टी. सो नक्कीच आता येणारे सगळे व्लॉग्स तुम्ही एन्जॉय करा. बऱ्याच वेळेला असं होतं की अ, माझे जे व्लॉग असतात ते विचारतात की तू आत्ता गावी आहे का कुठे, म्हणजे पण असं नाही आहे. माझे जे व्लॉग येतात म्हणजे आत्तापर्यंत जे तुम्ही जे व्लॉग माझे बघताय ते माझे आठ पंधरा वीस दिवसाखालचे असतात. सो मला जसं टाईम मिळतो तसं मी एडिटिंग करते आणि अपलोडिंगला टाकते. सो आत्ताचा जो करते आहे मी तो आत्ता लाईव्ह व्लॉग आहे माझा. चालले मी क्लासमध्ये. म्हणजे दोन तीन दिवस जरा माझी तब्येत ठीक नव्हती, खूप विकनेस मला पण जाणवतं आहे सगळ्या गोष्टी, त्यामुळं आता वॉक पण थांबवला आहे. सो आता ट्रेकला जायचं होतं, पण सध्या सह्याद्रीचं वातावरण खूप खराब असल्यामुळं ट्रेकिंगला नाही गेलो आम्ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं शेड्यूल आता इतकं बिझी झालं आहे ना, अ, घरातलं सगळं आवरायचं, व्लॉग व्लॉग तर जे आहे ते व्हिडिओ जसे बनतात तसं मी एडिटिंग करते आहे, बट क्लासेस वगैरे आणि ह्या सगळ्या दगदगीमध्ये मला खूप विकनेस पण आला म्हणजे आला आहे. सो त्यामुळं म्हणजे दोन तीन दिवस तब्येत पण ठीक नव्हती माझी. सो आता पण थोडंसं हेडिक होतं आहे, बट ठीक आहे. पण असंच होतं की मग मुलांबरोबर थोडासा वेळ स्पेंड केला की खूप छान अ, माझं दिवस पण जातो. सो आता किलबिलाट असतो एक वेगळा गोंधळ, मग तिकडे खूप गोंधळ असतो, पण तिथे तुम्हाला हेडिक होत नाही, म्हणजे मला तर होत नाही स्पेशली. सो चला आता विद्यार्थी सगळे वाट बघत असतील. तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. सो वन मिनिट, मी रस्ता क्रॉस करते आधी.
येस, आता जिकडे मी क्लासेसला जाते स्कूलमध्ये, तर हार्डली वॉकिंग डिस्टन्स पंधरा मिनिटच्या अंतरावरती आहे. तर चला तर मग जाऊया. त्याच्यावरती पण एक मी व्हिडिओ केला आहे की माझी स्कूल शाळा, तो पण येईल आता रिसेंट. मी सगळे अपलोड करून ठेवलेत. सो स्टेप बाय स्टेप ते येतील आता आणि तुम्हाला दिसतील. अजून गावचेच ब्लॉग संपलेले नाही आहेत माझे. सो आज हा पटकन मी घरी गेल्यानंतर अपलोडिंग करेल. आणि मला तुम्ही सांगा की तुम्हाला माझे डेली ब्लॉग बघायला आवडतील का? मी विचार करते की आता ब्लॉग करत राहील. रोज तरी असं होतं की मग काय कंटेंट आणायचं आणि तोच गोंधळ होऊन जातो. सो जे पण काय आहे माझ्या लाईफमध्ये, सो तुमच्या सगळ्यांबरोबर ते शेअर करेन. आणि आशा करते की तुम्हाला माझी ही बडबड ऐकायला आवडत असेल. सो चला तर मग आता दोन मिनटाच्या अंतरावर माझे क्लास राहिलेले, सो मी निघते, नंतर लगेच भेटू. आणि नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. फायनली चला तर मग रस्ता क्रॉस करून घेतला. आता आता निघाले क्लासमध्ये. हार्डली फाय मिनिट्समध्ये मी पोचेन आता माझ्या क्लासमध्ये. आणि मी आता इकडे फुटपाथवरून चालते. हॅलो भैया, हे आमचे फ्रूटवाले भाई आहेत, त्यांच्याकडून मी फळं घेत असते. थोडे महागडे आहेत पण आता काय करणार. सो चला, तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीची खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे की आपल्या लाईफमध्ये असे खूप नाग असतात, सापासारखी लोकं असतात विषारी, तर जी नेहमी गरळ टाकतात आपल्याविषयी. हा, पण अशा लोकांकडे लक्ष नका देऊ. माझा कॅमेरा पण खूप शेक होतो मला माहिती आहे. सो अशा विषारी लोकांकडे कधी कधी वाटतं ह्या असल्या विषारी लोकांपेक्षा साप बरे, बट ठीक आहे, अशा विषारी लोकांपासून नेहमी लांब राहा. स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करा. छान सुंदरसे मित्रमैत्रिणी बनवा जे चांगले असतील. बॅड लोकांपासून नेहमी दूर राहा आणि स्वतःची लाईफ पण एन्जॉय करा. आणि हो, स्वतःमध्ये एक लहान मूल पण जपा. सो थोडंसं मध्यंतरी आत्ता दोन तीन दिवसाखाली थोडंसं म्हणजे आजारी होते थोडं खूप. ॲक्च्युली माझं आता सध्या शेड्यूल इतकं हे झालं आहे ना, काय म्हणतात ते, व्हॅटिंग झालं सगळं. सो त्यामुळं पण नाही, आधी स्वतःची हेल्थ पण जपलाय पाहिजे आणि विकनेसपणा खूप जाणवतो. सो चला तर मग आता मी जाते क्लासमध्ये. तिकडची माझी सगळी बच्चे का पार्टी वाट बघत असेल. आणि असं कॅमेरा पकडून पकडून ना हात खूप दुखायला होतो आणि लोकं पण बघतात अशी वेडासारखी.
सो चला तर मग अ, तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. खुश राहा, आनंदी राहा, विषारी सगळ्या दुष्ट विचारच्या लोकांपासून दूर राहा. ते तुम्हाला डिमोटिवेट करत राहतील तरी त्यांना फेस करायची शक्ती तुम्हा तुम्हाला येऊ देत. आणि रा नागराजा तुमची नागराजांना सॉरी नागराजाचा तुम्हाला खूप खूप आशीर्वाद मिळू दे. सो चला तर मग माझ्या सर्व भगिनींना अ, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. फाइव मिनट्स लाइन सर्कल की प्रैक्टिस, पेंसिल कमांड वाली. चलो,
मेरे पास बुक ही नहीं
यहाँ वरद बना रहा है स्क्वायर. वरद लाइन चाहिए, लाइन और इलिप्स भी. लाइन लाइन ऐसे लाइन नहीं, मैंने लाइन कैसे बोला था? गुड. हन्ना सर्कल सर्कल बनाओ हन्ना.
मैम, मेरा जरा सा पेज फट गया.
गुड. इन्हें चलो सर्कल बनाओ, टर्न. गुड.
इसने दिखा क्या हुआ? ये बदलू इसने पांच लाख की पेंसिल विंडो पे पड़ी हुई है मेरी.
पाँच लाख की पेंसिल ऐसी कौन सी थी?
हाँ, ट्वेंटी फाइव कैरेट डायमंड था यहाँ पे, यहाँ पे
अच्छा, तर आता ह्याची पाच लाखाची पेन्सिल हरवली आहे म्हणे. और ये सब लोग हंस रहे हैं.
मिला, लेकिन मिला था.
रुको, breaking news.
रुको,
Excuse excuse me, आज
Excuse me, पांच लाख की पेंसिल यहाँ पे लानी थी कि क्या? अगर वो यहाँ पे नहीं लाता तो फिर उसकी वो पेंसिल नहीं घूमती.
अभी हम पुलिस को बुलाएंगे,
Thank you.
अभी पुलिस को बुलाना पड़ेगा, फायर फाइटर को बुलाएंगे, एम्बुलेंस को बुलाएंगे. पुलिस लोग आएंगे, सबको हटा देंगे, फायर फाइटर जाएंगे, उसको उठाएंगे, एम्बुलेंस आएगा, उसको हॉस्पिटल लेके जाएगा, ठीक कर देगा, खत्म.
तो हो गया अभी मस्त,
और फिर पुलिस उसको उठा नहीं पाएगा और सीधा उसको उस कबड़ को एक लात मार देगा.
सम्राट को हंसी आ रही है थोड़ी थोड़ी.
हो गया अभी सबकी मस्ती हो गई.
अरे हाँ मैम, टाइम पास हो रहा है.
चलो जल्दी ड्राइंग के लिए बैठ जाओ. चलो
ठीक है मैम, आज आठ बजे आराम से छोड़ो,
बैठ जाओ.
आराम से आठ बजे.
चलो इन्हें यहाँ चलो, ये शैतान बच्चों के ऊपर ध्यान मत दो. अब हन्ना ड्राइंग बना रही है फटाफट.
हम चेता नहीं, हम अच्छे बच्चे.
वरद ने इतनी बड़ी प्रैक्टिस करी है और सैवी ने अभी तक कुछ नहीं किया है.
मुझे कुछ नहीं करना दिया, मुझे कुछ नहीं करना.
अब मैं मम्मा को भेज दूंगी ये सारे वीडियोस. क्यों?
उसका पेंसिल गुम गया.
ठीक है, मिल जाएगा, दूसरा पेंसिल से काम चला देते. चलो
आए, क्या लिया? और भी अच्छा.
गा रहा है. ओके चलो स्टार्ट.
वो जोर से बोली यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है.
जोर से आवाज.
हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है.
सम्राट, थोड़ा आ- ऊंची आवाज में.
हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है. तुझे अब ये दिखाना है, तुझे अब ये दिखाना है. रोके तुझको आंधियाँ या जमीन और आसमान, पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो हर हाल में पाना है, हर हाल में पाना है.
अरे इसको ओवर करो. ते दुनिया वालों
दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. हमने कहा है जो तुम भी करो.
तुम भी करो.
टरन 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 टरन. हमने कहा है जो तुम भी करो.
तुम भी करो.
टरन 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 टरन. आओ हमें झुके बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.
ओ, सबसे
आओ हमें झुके बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.
सबसे प्यारा.
हमने कहा है जो तुम भी करो.
तुम भी करो.
टरन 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 टरन. ओ,
नहीं, उसके बाद ये
चलते शरारे हैं, पानी के डारे हैं, हम काट कटते नहीं.
गुड.
टरन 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 टरन.
जो वादा करते हैं
जो वादा करते हैं करके निभाते हैं, हम पीछे हटते नहीं.
पीछे हटते नहीं.
टरन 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 टरन.
हमने कहा वाह वरद.
है जोर है, शान है, हाई हाई शान है,
क्या और जान है, वक्त है, उम्र है, जोश है और जान है, नाचते ना मिटे बेश तो और जान है. हमने कहा है जो तुम भी करो.
ये वाह, गुड.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी लड़ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा दो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी। हमने कहा है तुम भी कहो,
तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
है जो तुम भी करो।
जय हिंद, भारत माता की वंदे.
हिंद जय मातरम,
Salute!
ओहो. ओ.
जय हिंद।
जय.
Navy!
ऊ.
Just really know that I just really love my own.
Pakistan छोड़
Uh, my friends love me, but they don't love me.
उनको लगता है कि वो सबसे अच्छे देश है।
So I love, truly love.
ना बंदे हैं जो रशिया का जो दुश्मन देश है Israel की।
Everyone knows me. Every girl knows me.
You are good.
I love, I am beautiful. But she doesn't like me, so I am beautiful. And I love, truly love. I wish I can really know.